आज आपण बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील एक मुलगी आहे, तिच्या संदर्भात माहिती देणार आहे. मुलीचं शिक्षण बी एस सी झालेलं आहे. दोन हजार दोनचा मुलीचा जन्म आहे आणि मुलीची हाईट पाच फूट पाच इंच आहे. मुलगी गोरीपान, सुंदर, सडपातळ बांधा आहे, सर्व गुण संपन्न आहे. मुलीचे वडील शिक्षक आहे. त्यांची जी अपेक्षा आहे, मुलगा हा इंजिनियर असावा, क्लास वन क्लास टू अधिकारी असावा, लग्न कार्य अगदी जसं म्हणलं जिथं म्हणलं तिथं करून देण्याची त्यांची तयारी आहे. फक्त मुलगा पुणा मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीला आणि अधिकारी असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. मुलगी बी एस सी थर्ड इयरला आहे, दोन हजार दोनचा जन्म आहे. तर ज्यांना असं ग्रॅज्युएशन झालेली मुलगी, सुंदर मुलगी पाहिजे, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी आहे. जर आपण Parth Maratha Vadhuvar Suchak kendraला जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले मित्र नातेवाईक यांच्यापर्यंत हे चॅनल गेलं पाहिजे आणि यांच्या माध्यमातून आपल्याला डाटा कलेक्ट झाला पाहिजे. जेवढे तुमच्या माध्यमातून फोटो बायोडाटे आम्हाला येतील ते मी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त मुलामुलींनी ही माहिती मित्रमंडळी नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्याला या चॅनलला सहकार्य करा, जेणेकरून जास्त चॅनलची संख्या वाढली, जास्त सबस्क्रायबर वाढले तर फायदा हा आपला सर्वांचाच आहे. मी एकटा फक्त बोलू शकतो, पण तुम्ही जर सहकार्य केले तर अनेकांचे लग्न जमेल. सगळ्यांचं लग्न जमण्यास तुमचा सगळ्यांचा सहभाग राहील, सगळ्यांना थोडं थोडं पुण्य लाभेल. मग जर सगळ्यांना जर आपल्याला या पुण्याचा वाटा घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळीला शेअर करा. खर्च कुठलाच नाही, फक्त शेअर करा, ही विनंती आहे. आणि अशाच पद्धतीने दररोज व्हिडिओ बघत राहा, कारण तुम्ही ज्या जेवढे व्हिडिओ बघितले त्यातून तुम्हाला माझं कामाचं स्वरूप लक्षात येईल आणि निश्चित तुम्हाला मनाजोगं स्थळ.